मागेच भारताने आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केलाय.
आणि आपण शतक महोत्सवाकडे वाटचाल करतोय.
अनेक आव्हानांना आपल्याला सामोरे जावे लागले आहे.
परकीय शत्रू बरोबर जातीभेद, धर्मभेद सारख्या अंतर्गत समस्यांनी आपण काही वेळा त्रस्त होऊन जातो.
अशा वेळी मला विवा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रजांची कविता आठवते. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनवते हात जोडून, वाट वाकडी धरू नका.
सूर्यकलाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करुणी पूजन, घुबडाचे व्रत वरू नका.
वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगून सुटू नका.
जनसेवेस्तव असे कचेरी, ती डाकूंची नसे गुहा, मेजा खालून मेजावरतून द्रव्य कुणाचे लुटू नका.
पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांझ गोडवे गाऊ नका.
गोरगरीबा छळू नका, पिंड फुकाचे गिळू नका, गुणीजनांवर जळू नका, उणे कोणाचे दिसता किंचित देत दवंडी फिरू नका.
मीच विनवते हात जोडून, वाट वाकडी धरू नका.
परभाषेत व्हा पारंगत, ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका.
भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषिक होऊन आपुल्या प्रगतीचे शिर कापू नका. सुजनास पण कुजन मातता हत्यार हातामध्ये धरा, सौजन्याच्या बुरख्याखाली शेपूट घालून पळू नका.
करा कायदे परंतु हटवा जर जातीचे मनातुनी, एकपणाच्या मारून बाता ऐन घडीला चढू नका.
समान मानव माना स्त्रीला, तिची अस्मिता खुडू नका, दासी म्हणून पिटू नका वा देवी म्हणून भजू नका.
आस्तिक नास्तिक असा कुणीही माणुसकीचा देव पहा, उच्च नीच हा भेद घृणास्पद उकिरड्यात त्या कुजू नका.
माणूस म्हणजे पशु नसे हे ज्याच्या हृदयात ठसे, नर नारायण तोच असे, लाख लाख जन माझ्यासाठी जळले मेले विसरू नका. मीच विनवते हात जोडून, वाट वाकडी धरू नका.
हात जोडून वाट वाकडी धरू नका.
मीच विनवते हात जोडून, वाट वाकडी धरू नका.
या कवितेतून तात्यारावांनी आपल्याकडून किती साऱ्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत.
आणि मला खात्री आहे, आपण उद्याच्या जगाचे भावी नागरिक तर 100% पूर्ण करणार आहोत.
स्वातंत्र्य संग्राम हा फक्त इतिहास नाही, तर तो आपल्या देशाची ओळख आहे.
आपल्या पूर्वजांनी दिलेल्या बलिदानाला आम्ही विसरणार नाही आणि त्यांच्या आदर्शावर चालत राहून जगाला हेवा वाटेल असा भारत घडवू. भारत माता की जय!
भारत माता की जय!
जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत.